नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत काव्याची भूमिका साकारणाऱ्या त्या सुंदर आणि प्रतिभावान अभिनेत्रीबद्दल, जिच्या अभिनयावर संपूर्ण महाराष्ट्र प्रेम करतो. होय मंडळी, आपण बोलतोय गुणी अभिनेत्री Gnyanada Ramthirkar यांच्याबद्दल. ज्ञानदाचा जन्म 26 जून 1996 रोजी महाराष्ट्रातील सांगली या सांस्कृतिक शहरात झाला. सध्या त्या 28 वर्षांच्या असून अल्पावधीतच त्यांनी मराठी मनोरंजन क्षेत्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांची उंची 5 फूट 5 इंच असून वजन सुमारे 60 किलो आहे. साधी पण देखणी व्यक्तिमत्वाची मालकीण असलेल्या ज्ञानदा या खऱ्या अर्थानं सौंदर्य आणि साधेपणाचं परिपूर्ण मिश्रण आहेत. शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी पुण्यातील मारवाडा एमंड कॉलेजमधून वाणिज्य शाखेत पदवी प्राप्त केली आहे. कॉलेजच्या काळातच अभिनयाची आवड निर्माण झाली आणि त्यानंतर त्यांनी रंगमंचावरून अभिनयाची सुरुवात केली. 2017 साली त्यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण केलं आणि 2021मध्ये तिपेन अंगोरी या मालिकेने त्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचवलं. त्यानंतर त्यांनी 2020मध्ये दुरा या चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पाऊल टाकलं आणि 2021मध्ये आलेल्या तार या चित्रपटातील भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. ज्ञानदाच्या अभिनयात एक वेगळीच खोली आहे. ती प्रत्येक पात्रात पूर्णपणे जगते, मग ते भावनिक, गंभीर किंवा साधं सोज्वळ का असेना. तिच्या डोळ्यांमधील भाव, बोलण्यातला आत्मविश्वास आणि अभिनयातील नैसर्गिकता हे तिचं खरं वैशिष्ट्य आहे. तिच्या कुटुंबाबद्दल सांगायचं झालं तर वडील अनिल रामतीर्थकर, आई मावी रामतीर्थकर आणि भाऊ कार्तिक हे तिच्या आयुष्यातील सर्वात मोठं बळ आहेत. या तिघांच्या पाठिंब्यामुळेच ज्ञानदाने इतकं यश मिळवलं आहे. ज्ञानदा सध्या अविवाहित असून आपल्या करिअरकडे संपूर्ण लक्ष देत आहे. तिला प्रवास करायला आणि नवनवीन गोष्टी शिकायला आवडतं. तिचा आवडता रंग आहे पिवळा, जो तिच्या आनंदी आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाशी अगदी जुळून येतो. ती एका एपिसोडसाठी सुमारे 20,000 रुपये मानधन घेते आणि सध्या मराठी टेलिव्हिजनमधील सर्वात मागणी असलेल्या अभिनेत्रींपैकी एक आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत काव्या म्हणून तिने साकारलेलं पात्र हे तिच्या कारकिर्दीतील एक माइलस्टोन ठरलं आहे. त्या पात्रातील तिचा संयम, प्रेम आणि भावनिक अभिनय यांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. ज्ञानदा मानते की अभिनय ही केवळ नोकरी नाही, ती एक साधना आहे आणि म्हणूनच प्रत्येक भूमिकेला ती मनापासून जगते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला Gnyanada Ramthirkar यांचा अभिनय कसा वाटतो आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतली तिची काव्या ही भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.